Sandhya' Marathi Recipe आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्पेशल उन्हाळ्यासाठी चिवडा कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि चविष्ट आणि खूप खूप छान लागतं, हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा एकदा. फक्त मुरमुऱ्याचा आपल्याला चिवडा करायचा आहे. मुरमुरे घेतलेले आहेत मी, शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची आहे पाच सहा, एक कांदा घेतलेला आहे, हे बघा, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे मी एक चमच आणि हळद घेतलेली आहे अर्धे चमच. तर हे बघू शकता, कुठं जायचं असलं तर अगोदर चिवडा माझा टेस्ट लागते, त्याच्यासाठी नक्की तुम्ही एकदा बाहेर कुठं जायचं पिकनिकला वगैरे तर तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. टेस्ट खूप भारी लागते आणि चविष्टसुद्धा आहे, बिलकुल तेलकट नाही, हे नक्की ट्राय करा. आता आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचे आहेत उभे कांदे, एकदम स्लाइस एकदम बारीक. हे बघू शकता तुम्ही मी कसं कट करायले. आपल्याला असे कांदे कापायचे आहेत छान. हे बघू शकता असे स्लाइस करायचे छान बारीक बारीक आणि मिरचीसुद्धा छान बारीकमध्ये किंवा मीडियममध्ये पण चालतं, की तोंडात लेकराच्या नाही जायला पाहिजे त्याच्यामुळे. आता मी छान बारीक करून घेणार आहे सगळे. हे बघू शकता मी सगळं व्यवस्थित काप करून घेतलेले आहेत. कढीपत्तासुद्धा मी छान खुला करून घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे छान कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, तळून नाही घ्यायचं, कमी तेलामध्येच मी तेलकट बिलकुल नाही करायचं आपल्याला उन्हाळी स्पेशलसाठी. हे बघू शकता मी कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवलेला आहे. आता मी शेंगदाणे टाकणार आहे याच्यामध्ये आणि कमी छान व्यवस्थित भाजून घेणार आहे मी त्याला. बघू शकता आपले शेंगदाणे किती छान भाजलेले आहे, हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे शेंगदाणे मस्त लगे, मी हे काढून घेणार आहे. बघू शकता मी पातेल्यामध्ये दोनच माप तेल टाकलेलं आहे, काहीच नाही, फक्त दोन माप. आपल्याला जास्त तेलकट नाही टाकायचं त्याच्यामुळे. तुम्ही हे बघा कांदा टाकणार आहे छान अगोदर आणि हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला याच्यातच टाकायची आहे. हे नक्की एकदा करून बघा तुम्ही, खायला खूप टेस्टी लागतं. आणि छान आता मस्त फ्राय करून घ्यायचा. हे बघू शकता आता मस्त आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे. अजून थोडंसं आपल्याला फ्राय करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मस्त लगेच व्यवस्थित करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट आणि हळद हे टाकायचं आहे आणि मस्त हलवून घ्यायचं एकदा.
आता मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यानंतर चवीपुरतं. जास्त तिखट नका करू, लहान लेकरं खात असतात तर. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. भरपूर कोथिंबीरची टेस्ट याच्यामध्ये छान उतरली पाहिजे, त्याची चव खूप छान लागते. तर मस्त एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला हे शेंगदाणे आहेत, साल काढा किंवा न काढा तरी तसे छान लागतात. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे शेंगदाणे आणि छान थोडंसं फ्राय करायचे. खूप खमंग वास सुटलेला आहे, नक्की हे ट्राय करून बघा. त्याच्यानंतर आपल्याला मुरमुरे ॲड करायचे त्याच्यामध्ये. आता हे बघू शकता छान, बिलकुल तिखट नाही होत हे चिवडा. तुमच्या पद्धतीने करा, अगोदर थोडासा करून बघा आणि टेस्ट घ्या, मग भरपूर जास्त करा तुम्हाला आवडला तर. पण खूप खूप भारी लागते हे, बिलकुल तेलकट तर बिलकुल नाही. आता तुम्हाला याच्यासोबत काय खायचं ते तुम्ही खाऊ शकता, असं काही नाही. कांदा, हिरवी मिरची मस्त परत टाकून भरपूर छान खाऊ शकता. याच्यामध्ये काकडी, कोथिंबीर. हे बघा आता बिलकुल तेलकट नाही, काहीच नाही चिवडा. तुम्हाला जितके मुरमुरे टाकायचे तेवढे तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. फक्त तेलकट बिलकुल बनवायचं नाही. आता हे तुमच्या पद्धतीनं बनवा, खूप खूप छान लागतात. आवडलं तर लाईक, शेअर नक्की, कमेंट नक्की करा. हे बघू शकता खूपच छान होतं चिवडा, नक्की ट्राय करा.